नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनेलवरती. तर मित्रांनो, आज विंग येथे भव्य दिव्य एक दुसरा एक बैल असं मैदान पार पडत आहे आणि या मैदानासाठी बरेच नामांकित बैल आलेले आहेत व तसाच अख्खा महाराष्ट्र गाजवून बसलेला संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका वाघ सप्त हिंदकेसरी भारत देखील आलेला आहे. तर मित्रांनो, भारत या मैदानात फायनलसाठी पात्र ठरला का व कोणत्या सीमेत पळाला हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला पाहूया भारत ज्या सेमी पळाला त्या सेमीत नक्की काय झालं. तर मित्रांनो, सुंदर असं एक दुसरा एक बैल विंग या मैदानात सेमी क्रमांक 5मध्ये सप्त हिंदकेसरी भारत पळाला. तर मित्रांनो, या सेमीत अतिशय सुंदर अशी संपूर्ण गाड्यात लढत चालू होती आणि या लढतीत सप्त हिंदकेसरी भारत फायनलसाठी पात्र झाला आहे. तर मित्रांनो, ज्या बैलाने संपूर्ण महाराष्ट्र गाजवला होता व आत्ता मधल्या काळात बैल आजारी असल्यामुळे किंवा बैल वाईज हे झाल्यामुळे बैलाचं पळ कमी आला होता व बैल आपल्याला जास्त मैदानात दिसत नव्हता. पण मित्रांनो, पुन्हा एकदा बैलाने तीच स्पीड लावलेलं आहे जे संपूर्ण महाराष्ट्राला त्याने दाखवलं होतं आणि त्या पळाच्या जोरावर तो सप्त हिंदकेसरी झाला होता. तो पळ आज पुन्हा आपल्याला विंग मैदानात पाहायला मिळाला सेमी क्रमांक 5मध्ये. तर आज भारत फायनलसाठी पात्र ठरला आहे मित्रांनो आणि भारत बैलाचे सर्व फॅन खुश झाले असतील. नक्कीच भारत आज विंग या मैदानात एक नंबर करावा हीच आपण देवाकडे प्रार्थना करू. आणि व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.